हॅलो तुम्हाला वाटत असन आता ही एडी कशाला आली मी एडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची आता राम कृष्ण हरी तुतारी बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचं हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इतली नाही माझा मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियाताई तुम्हाला माझा म्हणटे साहेब हे रत्न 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 नव हिरार एकदम आ बारामती करानो तुम्हाला मॅ धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकारच्या सोन्यांना सांगत येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आमच्याकडे सुद्धा